श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर पीएच डी. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण सत्तावीसावे ब्राह्मणांचे भारतातील कर्तृत्व, पान क्रमांक अठ्याहत्तर. भारतवर्षभर ब्राह्मणांचे अगणित उपकार आहेत, हे कधी विसरून चालणार नाही. आज जी अखंड भारताची कल्पना आहे ती केवळ एकट्या ब्राह्मणांच्या मुळेच निर्माण झाली आहे. आज भारतास जी सांस्कृतिक ठेव मिळाली आहे ती ब्राह्मणांच्या श्रमाचे फळ आहे. रामेश्वरातील ब्राह्मण जे वेद म्हणतो आणि स्वतःच भारतीय म्हणतो तेच वेद काश्मीरचा ब्राह्मणही म्हणतो आणि स्वतःच भारतीय म्हणवितो. हे ब्राह्मणांची केवढी देणगी या देशात आहे. एकत्वाची ही भावना कोणी काढली, शिकवली आणि यशस्वी रीतीने प्रस्तुत केली तर ब्राह्मणांनीच असे म्हणावे लागेल. कधी कोण्या क्षत्रियाने अखंड भारत आपल्या तलवारीच्या बलावर निर्माण केला होता काय? कधीच नाही. गेल्या दीडशे वर्षात जो इतिहास, भूगोल आपण इंग्रजांकडून शिकलो त्याच्या कुसंस्कारामुळे भारतवर्ष हा फूट, दुफळे आणि वैर्य वैर यांचा देश आहे अशी आपली दृढ समजूत करून देण्यात आली आहे. पण हिंदुस्थानचे क्षेत्रफळ संबंध युरोप खंड, युरोपीय रशिया इतके असताना युरोपात तेवढ्याच भूभागावर किती राष्ट्रे आहेत? त्यापैकी किती राष्ट्रांचे आपसात जन्मांतरीचे हाडवैर आहे? आणि हे सर्व युरोप जवळजवळ पूर्णांशाने ख्रिस्ती असताना त्यांच्या उलट हिंदुस्थानात राजनैतिक दृष्ट्या राष्ट्रीय आधुनिक कल्पना असली तरी धार्मिक राष्ट्राची कल्पना ब्राह्मणांना शेकडो नव्हे काही हजार वर्षांपासून रूढ करून ठेवली आहे. ही गोष्ट प्रत्यक्ष दिसत असता भारतामध्ये ब्राह्मणांचे महत्व कमी लेखले जाते. या अज्ञानाची आणि अकृतज्ञतापणाची कीव येते. आजची भारतीय संस्कृती कोणी बनवली आहे यावर बैठकीत असलेले एक प्राचार्य म्हणाले की हा विषय हा माझा विषय नाही, मग याबद्दल ब्राह्मणांना काय हवे आहे? तेव्हा परमपूज्य महाराजांनी पुढील उत्तर दिले. ब्राह्मणांना पूर्वीही कशाची अपेक्षा नव्हती आणि आजही नाही. फक्त त्यांनी केलेल्या त्यागाची आणि श्रमांची कबुली समाजाने द्यावी एवढेच. हीच ब्राह्मणांची सतत अपेक्षा राहिलेली आहे आणि फक्त तेवढीच अपेक्षा आहे. उगीच वल्गना करण्यात येते की बहुजन समाजापर्यंत ब्राह्मण पोहोचले नव्हते. साफ खोटे आहे म्हणणे. खेड्यापाड्यातून ब्राह्मण पसरलेला होता आणि केवळ उदरनिर्वाहापुरतेच मिळत असूनही त्या खेड्यात बरोबर जाऊन तो बहुजन समाजास आपले काय आजचे काय वैशिष्ट्य हे तो रोज सांगत होता. आजच्या जगातील तथाकथित सुशिक्षित ही गोष्ट एवढ्या त्यागाने करावयास तयार आहे काय? मग विनाकारण ब्राह्मणांच्या नावाने खोटी ओरड करण्यात काय अर्थ आहे? जे मध्यंतरीच्या शे दीडशे वर्षांच्या काळात इंग्रजांनी आम्हा जबरदस्तीने शिकवले तेच वेडेपणाने खरे समजून पुढे चालू ठेवण्यात कोणता शहाणपणा आहे? ब्राह्मणांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीचे उतराई होणे आहे काय?
यावर परत तेच प्राचार्य असे म्हणाले की शे दीडशे नव्हे पाच सातशे वर्षाच्या काळात ब्राह्मणांनी काही केले नाही. यावर परत परमपूज्य महाराजांनी सांगितले की साफ खोटे आहे हेही म्हणणे. श्री समर्थ रामदास स्वामींनी अकराशे मठ स्थापन करून प्रत्येक मठात ब्राह्मणांच्या करवीच कार्य करविले, हे कसे विसरून चालेल? येथील ब्राह्मणांनी भौतिक सत्ता, संपत्ती आणि कधीच अभिलाषा धरली नव्हती. विचारांचे सामर्थ्य आणि श्रीमंती सर्वात मोठी आहे. ही गोष्ट त्यांनी फार पूर्वीपासून ओळखली होती व ती आज तागायत कायम आहे. त्यांनी इतर गोष्टींकडे लक्ष दिले व त्या इतर गोष्टींची ब्राह्मणांना कधीच मातब्बरही वाटली नाही. शंकराचार्य ब्राह्मण नव्हते तर कोण होते? त्यानंतर जे सर्व आचार्य ब्राह्मणच होते. त्यांच्या वैचारिक भूमिका आज विसरल्या जात असून बुद्धाचा उदो उदो होत आहे. बुद्धाने तरी असे काय सांगितले आणि विचारांच्या निकषावर ते टिकले आहे काय? मग पुन्हा त्याच बुद्धाच्या नावावर नावाचा जय जय करून करून शंकराचार्यांचा उच्चारही होत नाही. त्यांनी केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली व्यक्तविली जात नाही. हे कशाचे लक्षण समजावे? मी स्वतः जातीवादी नाही. माझ्याकडे आलेल्या कोणत्याही जातीच्या आणि धर्माच्या मुसलमान, ख्रिस्ती यांना देखील मी उपासना सांगतो, परंतु ऐतिहासिक सत्य दृष्टीआड करून कसे चालेल? इंग्रजी राज्याच्या काळात देखील स्वातंत्र्याचा उच्चार आणि प्रतिज्ञा आरंभी करणारे ब्राह्मणच होते. नव्हे, आजही राज्याची वैचारिक दुवा वाहणारे पंडित नेहरू, राधाकृष्णन हे कोण आहेत? त्यांच्या विचाराशिवाय चालू शकत नाही स्पष्ट दिसत असता हे ऐतिहासिक सत्य नजरेआड करून खुशाल ब्राह्मणांच्या विरुद्ध प्रचार चालू झाला आहे. यात कोणता शहाणपणा आहे तेच कळत नाही. यात माझा अभिनिवेश आहे असे समजू नका, पण खरी गोष्ट तीच आहे आणि ती सांगावयास आपण का भ्याले पाहिजे? अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.